नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवरती सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. SSC GD भरतीबद्दल खूप महत्त्वाची अपडेट आलेली आहे. खूप मोठा बदल SSC GD भरतीच्या परीक्षेमध्ये झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना हा बदल माहिती नसन किंवा या अपडेट बद्दल माहिती नसणार आहे, त्या विद्यार्थ्यांचे SSC GD चे ऍडमिट कार्डच येणार नाही. म्हणजे त्या विद्यार्थ्यांना SSC GD भरतीची जी काही एक्झाम आहे ती एक्झामच देता येणार नाही. आता हा बदल नेमका काय झालेला आहे SSC GD मध्ये, तो जो काही बदल आहे तो बदल आपण पूर्णपणे समजून घेणार आहे. त्यामुळे पूर्ण जो काही व्हिडिओ तो व्यवस्थित बघायचा आहे. या बदलाबद्दल किंवा या अपडेट बद्दल सगळी जी काही तुम्हाला माहिती आहे ती सगळी माहिती मी देणार आहे. सगळी माहिती, सगळे डाऊट तुमचे या व्हिडिओमधून त्या ठिकाणी कव्हर होणार आहे. आता बघा, इथं तुम्हाला एक इम्पॉर्टंट नोटीस दिसत असेल. ही नोटीस SSC मार्फत आलेली आहे. ज्या काही महत्वाच्या परीक्षा असतात, जे SSC conduct करत असतं, तुमची CGL ची परीक्षा असू द्या, MTS असू द्या, CHSL असू द्या किंवा तुमचे दिल्ली पोलीस असू द्या, म्हणजे ज्या काही केंद्राच्या नोकऱ्या आहे. अगोदर काय होत होतं की तुमचे SSC GD भरतीचे किंवा वेगवेगळ्या ज्या काही परीक्षा असतात त्या केंद्राच्या परीक्षेचे डायरेक्ट ऍडमिट कार्ड येत होते. पण आता तसं होणार नाही. ऍडमिट कार्ड तर तुमचे येणार नाही, येणारच आहे. फक्त एक बदल होणार आहे, तो म्हणजेच काय की तुम्हाला एक सेल्फ स्लॉट बुकिंगचा ऑप्शन दिला जाणार आहे. आता नेमकं हे सेल्फ स्लॉट बुकिंग काय आहे हे सगळं आपल्याला व्यवस्थित डिटेलमध्ये त्या ठिकाणी समजून घ्यायचंय. सेल्फ स्लॉट बुकिंग म्हणजेच काय, ज्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरत असतात, फॉर्म भरताना तुम्हाला तुमचा सेंटर निवडायचे तीन ऑप्शन दिलेले असतात. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी कोणत्या सेंटरला कोणत्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी परीक्षा द्यायची, फक्त तुम्हाला जिल्ह्यांचे तीन जिल्हे निवडायचे असतात. समजा मला छत्रपती संभाजीनगरला त्या ठिकाणी परीक्षेला जायचंय किंवा पेपर द्यायचा आहे, तर मी पहिल्या ठिकाणी काय करणार, छत्रपती संभाजीनगर, दुसऱ्या ठिकाणी मी कुठेतरी पुणे, तिसऱ्या ठिकाणी नाशिक, अशा प्रकारचे तीन सेंटर मला निवडायचे असतात. पण आता ह्या ठिकाणी काय होणार आहे, एक थोडासा चेंज होणार आहे. तो चेंज कोणता होणार आहे ते सुद्धा आपण समजून घेणार आहे. त्या अगोदर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे SSC GD भरतीचे विद्यार्थी, जे विद्यार्थी SSC GD भरतीची तयारी करतायत त्यांच्यासाठी आपल्या महाराष्ट्र अकॅडमीवरती मराठी माध्यम मधून बेसिक टू ऍडव्हान्स शिकवली जाणारी एक दर्जेदार बॅच उपलब्ध आहे. या बॅचमध्ये गणित, बुद्धिमत्ता, सामान्य हिंदी हे सर्व जे काही विषय आहेत ते सर्व विषय तुम्हाला बेसिक टू ऍडव्हान्स मराठीमध्ये शिकवला जाणार आहे. सगळी जी काही टीम तुम्हाला शिकवायला असणार आहे, सगळी टीम वेगवेगळ्या पदावरती निवड झालेली टीम, त्याचबरोबर MPSC UPSC च्या मुलाखती दिलेली टीम तुम्हाला शिकवायला असणार आहे. एकदम अनुभवी टीम तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. म्हणून ह्या टीमचा नक्की तुम्ही त्या ठिकाणी फायदा घ्यायचा आहे, जेणेकरून येणाऱ्या SSC GD परीक्षेमध्ये नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्शन भेटन आणि SSC GD मधून तुम्हाला एक महत्वाची पोस्ट अशी भेटणार आहे. ठीक आहे, ही बॅच घ्यायची असेल तर आपलं महाराष्ट्र अकॅडमीचा ऍप डाउनलोड करा किंवा हा नंबर इथं दिलेला आहे त्या नंबरवरती सुद्धा तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता किंवा कॉल सुद्धा करू शकता. बॅच संबंधित सगळी माहिती तुम्हाला तिथे मिळणार आहे. आता बघा, ह्या नोटीस संबंधित आपण माहिती बघणार आहे की तुमची जी काही SSC GD ची परीक्षा आहे, या SSC GD भरतीमध्ये तुम्हाला सेल्फ स्लॉट बुकिंगचा ऑप्शन दिला जाणार आहे. म्हणजे तुम्हाला तुमचं सेंटर निवडता येईल.
सेंटर निवडल्यानंतर तुम्हाला कोणत्या दिवशी परीक्षा देता येईल. आता तुमची जी काही परीक्षा सुरू होणार आहे ती 23 फेब्रुवारी पासून सुरू होणार आहे. कधीपासून? 23 फेब्रुवारी 2026 पासून परीक्षा सुरू होणार आहे. मग 23 फेब्रुवारी पासून पुढे एक महिना तुमची SSC GD ची परीक्षा चालणार आहे. मग त्या पिरियडमध्ये तुम्हाला परीक्षा कधी द्यायची, कोणत्या तारखेला द्यायची, त्यातल्या त्यात कोणत्या शिफ्टमध्ये द्यायचं, हे सगळं स्वतः तुम्हाला निवडता येणार आहे. तारीख तुम्हाला निवडता येणार, सेंटर तुम्हाला निवडता येणार, त्यातल्या त्यात पहिली शिफ्ट घ्यायची, दुसरी घ्यायची का तिसरी घ्यायची, या तिन्ही शिफ्ट मधली शिफ्ट सुद्धा तुम्हाला निवडता येणार आहे. पण नेमकं हे कधीपासून चालू होणार आणि कोणती शिफ्ट आपण निवडली पाहिजे आणि कोणत्या चुका करायची नाही, या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहे. त्यातल्या त्यात म्हणजे काय इथं आता की ऍडमिट कार्ड कधी येणार. आता सगळ्यात महत्वाचं काय की तुमचे ऍडमिट कार्ड कधी येतील. तेव्हा काय व्हायचं त्या ठिकाणी रे, तर आपले ज्यावेळेस काय होतं, परीक्षा 2 दिवसाच्या अगोदर, परीक्षेच्या 2 दिवसाच्या अगोदर आपला ऍडमिट कार्ड येत असतं SSC GD भरतीच्या परीक्षेचं. पण आता केव्हा येणार, सेल्फ स्लॉट बुकिंगचं ऑप्शन कधी दिलं जाणार, या सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर करणार. आणि बरेचसे विद्यार्थी आहेत त्यांचं ऍडमिट कार्डच येणार नाही, त्यांना परीक्षाच देता येणार नाही, ते फक्त एका चुकीमुळं. तर ती चूक कोणती आहे ते पण सांगतो. आता बघा इथं तुमचं इथं MTS ची जी काही परीक्षा आहे, तर MTS ची परीक्षा आहे ती 4 फेब्रुवारी पासून सुरू होणार आहे. किती फेब्रुवारी पासून? 4 फेब्रुवारी पासून MTS ची परीक्षा सुरू होणार आहे. तर MTS च्या परीक्षेसाठी सेल्फ स्लॉट बुकिंगचा ऑप्शन 15 जानेवारी पासून दिला. म्हणजे 2 ते 3 दिवस देतात फक्त तुम्हाला सेल्फ स्लॉट बुकिंगला. या 5-6 जानेवारी पर्यंत तुम्हाला काय करायचं असतं, स्वतः बुक करायचं असतं की मी ही ही तारीख घेणार, या तारखेमध्ये मी हे सेंटर घेणार, या सेंटरमध्ये मी ही शिफ्ट घेणार. जेवढ्या लवकर करणार तेवढ्या लवकर महत्वाचं आहे. जर तुम्ही लेट झाले आणि तुमच्या अगोदर कोण जर सीट बुकिंग करून घेतलं तर तुम्हाला ते सीट भेटणार नाही. कारण कोणतंही सेंटर असलं तर तिथं कितीतरी विद्यार्थी बसण्याची कॅपॅसिटी असते की नाही. मग तेवढे विद्यार्थी जर टोटल त्या सेंटरवरती झाले, त्या शिफ्टमध्ये झाले, तर तुम्हाला कुठून देणार ते, का बाहेर बसवणार रस्त्यावरती कुठं? नाही. मग त्यामुळे ते तुम्हाला दुसरा ऑप्शन देणार एखादा, मग दुसरा निवडावा लागणार. म्हणून ज्यावेळेस तुमची सेल्फ स्लॉट बुकिंगची तारीख येणार आहे किंवा ज्यावेळेस ही जी काही साईट आहे ती ओपन होणार आहे, त्यावेळेसच तुम्हाला जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचंय, तर स्वतःचं सीट बुक करायचंय. आला लक्षामध्ये? आता हे कधीपासून चालू होणार, काय चालू होणार त्याबद्दल नक्की जेव्हा चालू होणार त्याच्या 5 मिनिटांनंतर तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे, जेणेकरून तुम्हाला कळन की ह्या या दिवशी चालू झाली. ठीक आहे. आता बघा इथं 4 फेब्रुवारीला तुमची SSC MTS ची परीक्षा सुरू होणार आहे. त्याच्या किती दिवस आधी आलं तर 15 जानेवारीमध्ये किंवा 15 जानेवारी पासून सेल्फ स्लॉट बुकिंगची तारीख आली, म्हणजे जवळपास 20 दिवसाचा फरक आहे. बघा जवळपास 20 दिवसा अगोदर काय होत असतं, सेल्फ स्लॉटिंग चालू होत असते. तसंच SSC GD परीक्षेची तुम्हाला इथं तारीख नाही दिलेली, पण आपण समजून चालूया की 20 दिवस आगे म्हणजे 23 फेब्रुवारीला तुमची परीक्षा चालू होणार असेल तर 3 ते 4 फेब्रुवारी हे 2-3 दिवस तुम्हाला काय असणार आहे त्या ठिकाणी, तर सेल्फ स्लॉट बुकिंगसाठी त्या ठिकाणी जी काही लिंक आहे ती लिंक ओपन करून दिली जाणार आहे. मग जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर तुम्हाला काय करायचं, त्या ठिकाणी शिफ्ट निवडायची आहे, तारीख निवडायची आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं की नेमकं तारीख कोणती निवडा, अगोदरची घ्या का मधली घ्या का शेवटी घ्या. मी माझ्या वैयक्तिक मतानं सांगतो की मधली घ्यावी. त्याच्या मागचं कारण तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस तुम्ही 23 फेब्रुवारीला परीक्षा चालू होणार आहे, तुम्ही 23 फेब्रुवारी, 24 फेब्रुवारी, 25 फेब्रुवारी जर घेतली तर परीक्षेचा पॅटर्न तुम्हाला कळत नाही, कारण नवीन नवीन तुम्ही परीक्षा द्यायला जाणार. नेमका आपण आता मागच्या झालेल्या प्रश्नपत्रिका बघितल्या तर त्यातून एक गोष्ट लक्षात येते की जवळपास जो काही पॅटर्न असतो तो सारखाच असतो. म्हणजे ह्या दिवशी जो पेपर झाला, दुसऱ्या दिवशी जो पेपर झाला, ऍज it is तेच टॉपिक विचारले, फक्त किमती चेंज केल्या, बरोबर आहे, थोडासा बदल केला, पण टॉपिक तेच विचारले, त्याच टॉपिक वरती वारंवार प्रश्न विचारले. म्हणजे अगोदर जर तुम्ही त्या ठिकाणी तुमची तारीख घेतली परीक्षेची तर तुम्हाला पॅटर्नच कळणार नाही की पॅटर्न कशा पद्धतीचा विचारला होता. पण तुम्ही जर मध्यमभागी घेतली तर तुम्हाला ऑलरेडी पॅटर्न माहिती झालेला असणार आहे की अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेला येत असतात, या या टॉपिक वरती विचारत असतात. आता त्या काही प्रश्नपत्रिका बाहेर येत नाही, पण वेगवेगळे मुलं सांगतातच तुम्हाला, तुमचे मित्र, तुमच्या मैत्रिणी किंवा युट्यूब वरती इकडून तिकडून तुम्हाला माहितीच होतं की कशा पद्धतीचे प्रश्न येत आहे, कोणत्या टॉपिक वरती विचारला जात आहे, पॅटर्न काय परीक्षेचा, हे कळणं महत्वाचं आहे. मग ते तुम्हाला कळालेलं असणार आहे, त्यासाठी मधली तारीख निवडायची. <coughs> सॉरी, <coughs> सुरुवातीची पण घेऊ नका, शेवटची पण घेऊ नका. शेवटची का बरं नाही घ्यायची, कारण शेवटीला बऱ्याच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी पॅटर्न माहिती झालेला असतो. मग बऱ्याच विद्यार्थ्यांना पॅटर्न माहिती झालेला असतो तर नॉर्मलायझेशनचा तिथे गडबड होत असते. काही काही विद्यार्थ्यांचे खूप मार्क वाढतात, काही काहीचे खूप जास्त कमी होऊन जातात. मग हा सगळा खेळ आहे, तर त्या खेळापासून वाचण्यासाठी मधली तारीख घ्यावी. म्हणजे पहिले 4-5 तारीख झाल्यानंतर तुम्ही तारीख घेऊ शकतात, बरोबर आहे. 23, 24, 25, 26 हे 4-5 दिवस गेल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी 30 फेब्रुवारी म्हणा, 30 फेब्रुवारी असते का, नसते, लक्षात ठेवा. 28 फेब्रुवारी म्हणा, 29 फेब्रुवारी म्हणा, बरोबर आहे. हे वर्ष कोणतं चालू आहे आता सांगा बरं पटापटा. 2026 लीप वर्ष आहे का? नाही. लीप वर्ष असलं त्यावेळेस एक दिवस शिल्लक असतो, म्हणजे 28 फेब्रुवारीचा 6 महिना आहे, बरोबर आहे की नाही. म्हणजे 28 फेब्रुवारी पर्यंत त्या ठिकाणी तारीख असणार आहे. नंतर मग 1 मार्च, 2 मार्च या 3 मार्च या, म्हणजे पहिले 4-5 दिवस घेऊ नका फक्त, मग त्याच्यानंतरची एक तारीख तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला पॅटर्न आधीच कळलेला असणार आहे. ही गोष्ट क्लिअर झाली. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट जी तुम्हाला सांगायची आहे ती गोष्ट म्हणजे कोणती, तर ती गोष्ट म्हणजे ही की बाबांनो परीक्षा 23 फेब्रुवारी पासून चालू होणार आहे. कधीपासून चालू होणार आहे तुमची परीक्षा? 23 फेब्रुवारी पासून परीक्षा चालू होणार आहे. मग तुमचे जे काही ऍडमिट कार्ड आहे ते कधी येणार, तर तुमची ज्या दिवशी परीक्षा असणार, समजा मी 23 फेब्रुवारी तारीख निवडली तर जवळजवळ 21 फेब्रुवारीला माझं ऍडमिट कार्ड येणार. माझी परीक्षा 1 मार्चला असली तर त्या ठिकाणी 28 फेब्रुवारी किंवा 27 फेब्रुवारीला माझं काय येणार, ऍडमिट कार्ड येणार. लक्षात घ्या, परीक्षेच्या जवळजवळ 48 तास अगोदर येत असतं, म्हणजे 2 तास अगोदर येत असतं. आता ह्या ज्या विद्यार्थ्यांनी सेल्फ स्लॉट बुकिंग केलेली आहे त्याच विद्यार्थ्यांचा ऍडमिट कार्ड येणार आहे, पण ज्यांनी सेल्फ स्लॉट बुकिंग केलेली नाही त्या विद्यार्थ्यांचा ऍडमिट कार्डच येणार नाही. ऍडमिट कार्ड येणार नाही म्हणजे त्यांना परीक्षाच देता येणार नाही, कधी लक्षात ठेवा. याचाच अर्थ असा होतो की ज्यांनी सेल्फ स्लॉट बुकिंग केली नाही त्यांनी फॉर्मच भरला नाही, कारण परीक्षाच देता येणार नाही. त्यांनी स्पेशली ती नोटीस काढलेली आणि त्याच्यामध्ये स्पेशली दिलेले आहे की जे विद्यार्थी सेल्फ स्लॉट बुकिंग करणार नाही त्यांच्या लक्षात येणार नाही, त्यांचं ध्यान कुठंतरी वेगळ्याच ठिकाणी असणार आहे, त्यांना माहीतच नाही की सेल्फ स्लॉट बुकिंगची तारीख ह्या या दिवशी आली, ते असं असं सुरू झालं, मध्येच तारीख चालल्या गेली आणि आमचं सेल्फ स्लॉट बुकिंगचं जे काही आहे ते राहिलंच बाबा हो. तर त्या ठिकाणी काय होणार, त्या विद्यार्थ्यांना परीक्षा देता येणार नाही. आणि त्यासाठीच बरेच जे काही विद्यार्थी असतात, नवीन फॉर्म भरलेले विद्यार्थी असतात किंवा बरेच जे विद्यार्थी असतात त्यांच्या अभ्यासामध्ये मग्न असतात, कोणाकडे मोबाईल नसतो, काकांचा मोबाईल वापरत असतात, आईवडिलांचा मोबाईल वापरत असतात, कधीतरी मोबाईल भेटत असतो, बऱ्याच गोष्टी माहिती नसतात, बरेच जण फक्त पुस्तकाच्या आधारावरती अभ्यास करत असतात. मग ज्या विद्यार्थ्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी आम्ही, की ज्या विद्यार्थ्यांना माहिती होणार नाही की बाबांनो परीक्षा कधी असणार, सेल्फ स्लॉट बुकिंगची तारीख कधी सुरू होणार, 2च दिवस फाईल उघडणार आहे, म्हणजे ती लिंक उघडणार आहे, त्या 2 दिवसामध्ये तुम्हाला ते बुक करायचंय. तुमचं सीट बुक नाही केलं तर परीक्षा देता येणार नाही, हे सगळ्यात महत्वाचं आहे, लक्षात घ्या. म्हणून सांगितलं तुम्हाला की हा खूप महत्वाचा त्या ठिकाणी महत्वाची अपडेट आहे. ही महत्वाची अपडेट तुमच्या मित्रांना शेअर करा, मैत्रिणींना शेअर करा, ज्यांनी ज्यांनी SSC GD भरतीचा फॉर्म भरलेला आहे सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, कारण त्यांना सुद्धा परीक्षा देता आली पाहिजे. आणि यावेळेसची जी काही कट ऑफ आहे ती ह्या कारणामुळे कमी होऊ शकते, कारण फॉर्म सुद्धा कमी आले. 52 लाख फॉर्म मागच्या वर्षी होते जवळजवळ, तर ह्या वर्षी 48 आले, 4 लाख फॉर्म कमी झाले. जागा कमी दिसत असल्या त्यानंतर दरवर्षी वाढत असत्या, तर जागा 45-50 हजारापर्यंत जाणारच आहे. त्याचबरोबर हा त्यांनी जो निर्णय आणून टाकला, इथं मध्येच अपडेट आणून टाकली, ती म्हणजे कोणती, की तुमचं सेंटर तुम्हाला निवडायचं, सीट बुक करायचं. तर बरेच विद्यार्थी असे असणार, ते नवीन असणार, कोणाला काही माहितीच नसणार, कोणी कामात बिझी असणार, साईट हँग असणार, अशा वेगवेगळ्या कारणावरून काय होणार, तर बऱ्याच विद्यार्थ्यांना ते बुक केलं जाणार नाही सीट. मग बऱ्याच विद्यार्थ्यांना तिथे त्या ठिकाणी परीक्षा दिल्या जाणार नाही, त्यांचे ऍडमिट कार्डच येणार नाही. म्हणजे या ठिकाणी कट ऑफ कमी लागण्याचे कारण हे असे असतात, एवढं लक्षात घ्यायचं सगळ्यांनी, ठीक आहे. म्हणून तुमच्या मित्रांना मैत्रिणींना सगळ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा हे सेल्फ स्लॉट बुकिंग बद्दल कळालं पाहिजे. आणि ज्यावेळेस ही तारीख चालू होणार आहे किंवा हे सेल्फ स्लॉट बुकिंगचं ऑप्शन येणार आहे त्यावेळेस लगेच मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवणार आहे आणि लगेच तुम्ही फास्ट फास्ट जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर काय करायचं त्या ठिकाणी, तर ते सेल्फ स्लॉट बुकिंग करून ठेवायचंय तुमचं, जेणेकरून तुम्हाला तुमचं आवडतं सेंटर भेटणार, तुमचा आवडती तारीख भेटणार, तुमची आवडती शिफ्ट भेटणार. आपल्या टेलिग्राम चॅनल आहे महाराष्ट्र अकॅडमी, ते सुद्धा जॉईन करून ठेवा, त्यावरती सुद्धा आपण ही अपडेट टाकणारच आहे. ज्यावेळेस तुमची तारीख येणार लगेच तुम्हाला मेसेज टाकणार. म्हणून महाराष्ट्र अकॅडमीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, महत्वाचे अपडेट तुम्हाला भेटतील. त्याचबरोबर महत्वाचा व्हिडिओ वाटला असेल तर सगळ्या विद्यार्थ्यांनी नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. आणि तुम्हाला बॅच बद्दल अगोदरच सांगितलेले, जे नवीन विद्यार्थी असतील ज्यांना 2027च्या SSC GD भरतीसाठी तयारी करायची असेल किंवा 2026च्या SSC GD भरतीसाठी तयारी करायची असेल, तर सगळी जी काही बॅच तुम्हाला मराठी माध्यम मधून असलेली बेसिक टू ऍडव्हान्स बॅच आहे, सगळी टीम तुम्हाला खाली दिसतीये. तर UPSC मुलाखती दिलेल्या, MPSC मुलाखती दिलेल्या, PSI पदी निवडलेले, STI SO वेगवेगळ्या पदांवरती निवड झालेली टीम तुम्हाला शिकवायला असणार आहे. अत्यंत कमी फीसमध्ये तुम्हाला ही बॅच त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे शेवटच्या फॅजमध्ये नक्की तुम्ही शेवटचा जो काही फेज आहे, शेवटचा जो काही टप्पा आहे, त्या टप्प्यामध्ये नक्की ही बॅच तुम्ही घ्यायला पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमचा चांगला चांगला सराव होणार आहे. ठीक आहे, मग बेसिक टू ऍडव्हान्स सगळे विषय तुम्हाला या बॅचमध्ये शिकवला जाणार आहे. बॅच घ्यायची असेल तर आपलं महाराष्ट्र अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्याचबरोबर तुम्हाला बॅच संबंधित कोणतीही माहिती पाहिजे असली तर 9158585909 या नंबरवरती कॉल करा, सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी भेटून जाईल.
मग हे जे काही त्या ठिकाणी सेल्फ स्लॉट बुकिंग आहे, याबद्दल आता तुम्हाला कोणताही त्या ठिकाणी डाऊट नसणार आहे. कोणताही डाऊट तुम्हाला असेल तर कमेंटमध्ये विचारा, तुमच्या प्रत्येक डाऊटला मी पर्सनली मेसेज करणार आहे. जय हिंद, धन्यवाद.